प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात संतापाची लाट. भगवान झुलेलाल यांचा अवमान करणाऱ्या अमित बघेलवर तत्काळ कारवाईची सिंधी समाजाची मागणी. छत्तीसगडमधील अमित बघेल या व्यक्तीने सिंधी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या भगवान झुलेलाल यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. आज तीन नोव्हेंबर रोजी सकल सिंधी समाजाच्या वतीने जिल्हा पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. भगवान झुलेलाल हे सिंधी समाजाचे आराध्य दैवत असून त्यांच्या बाबतीत केलेले अवमानकारक वक्तव्य कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही, असा इशारा समाजातील नेते महेश मध्यान यांनी दिला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ जाधव यांनी माध्यमाशी संवाद साधताना सांगितले की अशा वक्तव्यांमुळे धार्मिक भावना दुखावल्या जात असून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. संबंधित व्यक्तीवर तत्काळ कायदेशीर कारवाई व्हावी अशी ठाम मागणी करण्यात आली. पोलीस प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर करत समाज बांधवांनी आरोपी विरुद्ध कठोर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशाराही दिला. अहिल्यानगरातील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर सिंधी समाजाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. जय झुलेलाल या घोषणांनी वातावरण दुमदुमले.
दोन दिवसापूर्वी अमित बघेल या नीच माणसाने मान्य सिंधी समाजात सिंधी समाजाचे आराध्य दैवत झुलेलाल महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह काही वक्तव्य केले. याबद्दल मी समस्त अहिल्यानगरकरांच्या वतीने त्याचा निषेध व्यक्त करतो व यापुढील हिंदू देव हिंदू देवदेवतावरील व संत महात्म्यांवरील अशा कुठल्याही अपमानकारक वक्तव्य आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही आणि याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो.
जय झुलेलाल. आज इथं सिंधी जनरल पंचायत सकल सिंधी समाज अहिल्यानगर यांच्यातर्फे एस पी साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही सगळे सिंधी समाजाचे बांधव इथं जमलेलो आहोत. तीन दिवस पूर्वी एक मूर्ख माणूस, दुष्ट माणूस अमित बघेल, जो छत्तीसगडमध्ये राहणार आहे, त्यांनी आमच्या समाजाबद्दल आणि आमचे इष्टदेव श्री झुलेलाल संदर्भात काही अपशब्द बोलून सगळं भारतात सिंधी समाजाचा अपमान केला होता. भारतभरात सिंधी समाजातर्फे त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. आम्ही पण आज अखंड सिंधी समाजातर्फे त्याचा निषेध करतो आणि आज एस पी साहेबांना सगळ्या समाजातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे की त्या दुष्टाच्या विरोधात गुन्हा नोंदवून त्याच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी लवकरात लवकर, ही आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. तसेच जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना बी याचं आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. तर आमची मागणी आहे सगळ्या समाजातर्फे की आमचे जे भावना दुखावल्या गेलेले आहेत त्याचा गुन्हा दाखल करून आमच्या समाजाला न्याय मिळवावा. जय झुलेलाल.
पोलीस प्रशासनाची भेट घेतली, नेमकं काय आश्वासन दिलं तुम्हाला?
साहेबांनी म्हणलं की ज्युरिडिक्शन जरी आमच्याकडे नसलं तरी ते जे कायदा असतो, कायद्याच्या अंतर्गत आम्ही लवकरात लवकर पाठपुरवठा करून गुन्हा नोंदवून त्याचं तुम्हाला कळवण्यात या- येईल म्हणून त्यांनी तसं
गुन्हा दाखल नाही झाला तर समाजाची पुढची भूमिका काय राहणार?
आम्ही निषेध आम्ही उपोषण करणार आणि याचा पुढं वरपर्यंत आम्ही लढा देणार आहे, कारण आमच्या समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही शांत बसणार नाही.
आम्ही पुढे उपोषण करणार.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.